बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता जी ऊसाची तोडणी सुरू आहे, कोणाची आहे, काय नाव आहे?
हां. केशव मुक्ताजी नायकोडी.
कुठल्या कारखान्यात तोडणी चालू आहे?
विघ्नहरला.
तोडणी कधीपासून सुरू झाली?
3 दिवस झाले.
3 दिवस झाले.
हां.
सभासद का बिगर सभासद?
सभासद आहे.
आता तोडणी का थांबली?
वाघामुळं.
विषयामध्ये बिबट्या आहे का?
हां.
बिबट्या कधी निघाला?
काल.
परवाच्या दिवशी दोन पिल्लं सापडली आणि काल तो
दोन पिल्ल कोणी पाहिली?
सगळे.
आम्ही स्वतः पाहिली, फोटो काढले त्याचे. एकचा नाही भेटला, एकच भेटला फोटो त्याचा.
एकच फोटो भेटला.
मग आता तोडणी बंद आहे.
हां.
बंद आहे, बंद आहे.
वन खात्याचे अधिकारी आले ते?
आलते आलते चांगलं सहकार्य त्यांचं.
आहे आहे आहे.
त्यांचं सहकार्य चांगलं मिळालं.
चांगले चांगले.
मग तोडणी बंद काय मग?
आता
मग आता ते निघत नाही ना, बाजूला निघत नाही ना ती. आणि हे लोक तोडायला गेलं का त्यातून आवाज येतो आतमधून का ते धावते म्हणून.
हे लोक
ते लोक आहेत सगळे.
पिल्लं लहान आहेत ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे.
आता बिबट्याचे पिल्ल घेऊन गेला असेल निघून ना?
आता पण आता खात्री.
ते अजून नक्की नाही ना, आता हे सकाळी आले होते ना, सकाळी आले ते.
ऊस किती तुटला आणि किती बाकी आहे?
बाबा चाराने बाकी.
म्हणजे 1/3 तुटलाय.
हा.
हा, वन तुटला.
आता तुमची मागणी काय दादा?
काय नाही, आमचा तेवढा फक्त तुटून गेला पाहिजे.
वेळेत गेला पाहिजे, 2 दिवसामध्ये गेला पाहिजे, कारण आता त्याचं पाणी बंद होणार म्हणजे तो वाळून जाणार आहे.
वेळेत गेला पाहिजे बाकी.
4 दिवस राहिला तर तो निम्म्या निम्मा वाळून जाणार, त्याचं नुकसान होणार.
तुमचं नाव?
केशव मुक्ताजी नायकोडी.
गाव?
बल्लाळवाडी.
भाऊ तुम्ही ऊसाची तोडणी बंद का केली?
वाघामुळे.
बिबट्यामुळं?
हा.
तुम्ही पाहिलं का?
हा, पाहिलं होतं.
आता इथं वन खात्याचे कर्मचारी इथं आहेत, मग त्यांच्या उपस्थितीत तोडायला काय अडचण? तुमच्या हातामध्ये कोयते पण असतात ना?
अहो पण मग भीव वाटतोय ना.
भीती वाटते.
मग काय.
आता वन खात्याचे कर्मचारी आतमध्ये आहेत, त्यांच्या हातामध्ये काहीच काठी नाही, त्यांना भीती नाही का?
हा. काहीच नाही. मग आम्ही शेजावर राहतोय, आम्ही मोर राहतोय आणि ते बी आमचे नाही, आम्ही ते असं उभं राहतात असं समोर, आम्ही असं तोडतोय, पण ते आम्ही तोडल्यामुळे ते आम्हाला हल्ला करणार ना.
तुम्ही पुढे असता, ते मागे असता.
वाकल्यानंतर नाही नाही,
तुमच्या हातामध्ये कोयते आहेत ना,
हा हाय, पण आम्ही वाकतोय, वाकल्यामुळे मग आम्हाला हल्ला करणार.
वाकल्यावरती मग ते म्हणजे काय तुम्हाला
जीवाची भीती वाटते.
हा.
मग तुमचं काय सूचना आहे, काय तुम्ही सुचवाल, काय करायला पाहिजे?
आता आम्ही काय करणार आहे?
नाही म्हणजे वन बाबा तुम्ही काय सांगाल, वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी तर जास्त संख्येने यावं का किंवा काय?
हा जास्त, हा जास्त संख्येने.
तसं त्यांचं सहकार्य रात्री पण आले होते ते, त्यांनी ड्रोन वगैरे फिरून सगळं चेक केलं होतं, पण ती रात्रीची बाहेर पास झाली होती. आता ती परत सकाळी दिवस उगवल्यानंतर ती आतमध्ये आली परत पिल्लांपाशी.
साधारण पिल्ल किती दिवसाची काय माहिती आहे अंदाजे?
हा.
त्यांच्या अंदाजे त्यांनी पण बघितलेले व्हिडिओ पाहिलेले, तर ते म्हणतात, त्यांनी समक्ष पण पाहिले काल परवा, तर ते म्हणतात ते 2-1 महिन्याचे असते.
2 महिन्याची पिल्ल आहे.
हो हो,
मग आता ऊस तोडणार कसं, मग आता काय मार्ग?
आता काय, आता ते काढतील तो मार्ग.
ते त्यांच्या दोघांच्या सहकार्याने, कारखान्याच्या लोकांच्या आणि यांच्या सहकार्याने जातात, बाकी आम्ही काय करू शकतो. तर ते वेळेत तुटला पाहिजे, 2 दिवसात तुटला पाहिजे.
आपली एवढीच मागणी आहे फक्त, बाकी काय. कारखाना आणि वन खातं यांनी दोघांनी येऊन काहीतरी निर्णय घ्यावा आणि आमचा ऊस तोडून घ्यावा.
ते पण 1 ते 2 दिवसामध्ये.
1 ते 2 दिवसामध्ये.
कुठल्या जातीचा ऊस आहे हा?
86 0.
खोडवा का आडसाली?
खोडवा, खोडवा आहे.
दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
गायचं जाऊ दे हो, गायला गोरे झाले ना, गोरे झाले. त्याला कमी कमी एक दिवसाला 100 रुपये किलो पाहिजे. त्याला कोणी घेत नाही, मोठं करा नाही तर बारीक करा, त्याला जीव घेत.
अरे, ऊसाची तोडणी बंद का केली?
तोंड ते वाघ मारू.
बिबट्या होता काय?
हा, बिबट्या आहे.
मग तुम्ही आता तिथे काय काम करत होते?
माल बांधत होते.
मग आता राहिलेलं तोडायचं नाही का?
नाही, तोडायचं नाही.
तोडायचंच नाही?
आम्हाला
काय ते पैसे.
काय म्हटले मावशी?
आमच्या जीव काय डोक्यात टाकायचं आहे का? आम्ही पोट भरायला येतात.
पण तिथे माणसं आहेत ना वन खात्याची ताई?
नाही नाही.
बहुत वन खात्याची माणसं आहेत ना?
यांनीच पाहिलंय काल.
तू पाहिला? फडकं सोड बरं.
बाळ तोंड खाली घे.
तू पाहिलेला?
धावला होता मग.
किती वाजता काल पाहिला?
10-11 वाजता.
सकाळी?
सकाळी.
काय पिल्ल वगैरे आहे का?
पिल्ला परवा दिवशी बघितलं होतं, एवढा एवढा पिल्ला होता बारीक. मग ते आले होते फॉरेस्ट वाले, मग ते बघितलं तसंच निघून गेले का होते ते, आणि आम्हाला काढून दिले होते तिकडे.
थोडा नका.
वाघ मोठा आहे, बिबट्या मोठा आहे?
हा, मोठा.
मोठा बिबट्या आहे.
तुझ्यावर धावलं होतं का?
हा.
तुझं काय नाव आहे?
साई आसाराम मालचे.
गाव कुठलं आहे?
धुळा तालुका.
शाळा शिकला का नाही?
हा, सातवी.
सातवी. पुढे शाळा शिकायची नाही का?
नाही.
ऊसच तोडायची?
ऊसच तोडायचे.
वडील काय काम करतात?
वडील बांधकाम करतात, सेंटिंग काम.
ते नाही इकडे आले का? ऊस तोडायला कोण कोण आले?
सांग सांग तू.
ऊस तोडायला कोण कोण आले?
आमचे चार माणसे आले.
घरातलं कोण आहे, कुटुंबातलं?
तुझ्या घरातलं कोण आहे? आई, वडील?
आई आणि पप्पा आणि बहीण एक.
तू म्हणतो ना पप्पा गवंडी काम करतात. पप्पा इकडे आलेत का? ऊस तोडायला आलेत? मग तुला पुढे ऊसच तोडायचा, शाळा शिकायची नाही?
त्याच हे वाजलं ना तर लगेच पळाला तो.
बिबट्या तुम्ही पाहिला का?
हा, आम्ही बी पाहिलं ना. मग आम्ही तिने मायल्या का तोडत होतच ना तिथं, त्याच्यामुळे.
बिबट्या पाहिल्यावर पळाले.
तुमच्या हातामध्ये कोयता असतो ना?
हा, पण मग कसाला मारायचं?
मग आता वन खात्याचे कर्मचारी तिथं आहेत, त्यांच्या हातामध्ये तर काठ्या पण नाही, त्यांचा जीव धोक्यात नाही का?
नादान मुलगे हो दादा.
कोण नादान आहे?
लहान लेकरं आहे बा.
लहान लहान मुलं आहेत.
हा, लई येवल लई
मग लहान मुलांनी तिकडे जायचं कशाला आतमध्ये?
इकडे ऊस आहे, इकडे जर एखादा असेल
नाही, पण इथे कुणीतरी थांबायचं ना.
काय थांबू?
नाही नाही, लहान लहान मुलं घेऊन तुम्ही ऊस तोडणं पण योग्य नाही ना.
आम्ही ऊस नाही तोडल्यावर कारखाना कस काय चालत?
अरे दादा, तुझा विषय नाही, लहान लहान मुलं जी लहान मुलं आहेत त्यांचं काय, त्यांनी काय, ते काय ऊस तोडते काय?
खायला कस काय भेटत? शाटीला.
या प्लॉटमध्ये 2 दिवसापूर्वी तोडलेला ऊस आता बाहेर काढीत आहेत, परंतु ऊसाची तोड थांबलेली आहे. ऊसाची तोडणी थांबल्यामुळे शेतकऱ्याचं देखील नुकसान होत आहे. साखर कारखान्यांनी या संदर्भात काळजी घ्यावी. आता 2 दिवसापूर्वी तोडलेला ऊस काही प्रमाणामध्ये सुकला आहे, त्याचं काही पर्सेंटेज ऊसाचं वजन निश्चित घटणार आहे. ऊस तो भरणी करत असताना या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी देखील उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये ऊसाची वाहतूक चालू आहे. आपल्यासोबत इथं आता वन विभागाचे बहुतेक वनरक्षक असावेत. साहेब, काय नेमका प्रकार आहे? तुम्ही या ठिकाणी या क्षेत्रामध्ये आलात, काय घडलं नेमकं?
दुसरा दिवस आहे आज. त्यांचा फोन आला होता मालकाचा की म्हणजे काम चालू असताना इथे त्यांना पिल्लं आढळून आली बिबट्याची. 2 पिल्लं होती. आम्ही स्वतः आलो जागेवर, ज्यांनी फोन केला अर्ध्या एक तासामध्ये आम्ही पोचलो होतो इथे. तर आल्यानंतर आम्ही पाहिलं, आम्ही पण पाहिलं, तर आम्ही आल्यानंतर ती पिल्लं आतमध्ये सरकली. मग फोटो वगैरे काय काढता नाही आले, कारण ते आतमध्ये जाणं रिस्की होतं, मादी वगैरे आसपास असते ना, पिल्लं असताना. त्यावेळी आम्ही आलो तेव्हा ते आतमध्ये गेले. तर ते आज आम्ही पाहिलं, रात्री पण ड्रोननी पाहणी केली होती, तर रात्री थोडी मुवमेंट दिसली होती. आज सकाळी पण आम्ही आलो आणि ड्रोननी पाहणी केली, तर आज काही मुवमेंट दिसली नाही.
खंड्यामुळे टाक.
आणि त्यांचा ऊस वाळून चालला होता मालकाचा, त्यामुळे ऊसाची भरणी करत पण म्हणलं आम्ही तुम्ही भरून घ्या, आम्ही थांबतो इथं. सकाळीपासून आम्ही इथं आहेत, आमचे सहकारी आहेत.
तुमचं नाव काय आणि सहकार्याचं नाव काय?
मी इथं वनरक्षक आहे आलमे बिटावरती, तर हे माझ्या अंडरमध्ये येते, म्हणजे माझ्या बिटामध्ये मोडते.
तुमचं नाव काय?
मी सागर भीमा मुकणे माझं नाव आहे, म्हणजे वनरक्षक आलमेमध्ये मी नाही का. आणि हे सहकारी आहेत आमचे सचिन कवटे म्हणून, आणि आमचे मामा आहेत शिपाई मामा ज्ञानेश्वर दुधवडे. असे आम्ही तिघंजण.
तुम्हाला काय बिबट्याची भीती वाटत नाही का?
नाही, आता हे आमचं काय नेहमीच आहे आमचं असल्यामुळं आता हे <laughs> वाटते आम्ही पण माणूसच आहे शेवटी.
शेवटी जीव पण महत्वाचा आहे ना, तुम्ही पण माणसंच आहे.
हो. नाही, आम्ही आधी ड्रोन पाहणी वगैरे केली, नंतरच जवळ गेलो. आम्हाला काही मुवमेंट नाही म्हणून आम्ही तिथे थांबलो होतो, एकदम जवळ थांबलो होतो ऊसाच्या.
ड्रोनमध्ये काय दिसतं?
ड्रोनमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं, जसं म्हणजे झेरॉक्स कॉपी असते ना, तसं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पूर्ण म्हणजे ऊस हा व्हाईट दिसतो आणि काही म्हणजे बिबट्या किंवा माणसाची मुवमेंट झाली तर ते ब्लॅक डॉटमध्ये दिसतं आपल्याला.
किती उंचावरनं जर ड्रोन फिरवला तर त्या फुलगर्दीमध्ये आतमधला प्राणी दिसतो?
हां. दिसतं ना, दिसतं ना. किती पण हे असलं ना दाट तरी पण ते दिसतं म्हणते वरतून.
मग तुम्ही काल पण ड्रोन फिरवला, आज
हो, रात्री फिरवला आम्ही, होते की सोबत होते.
रात्रीच्या ड्रोनमध्ये डिटेक्ट होतं का?
त्यांना रात्री नॉर्मल एकदम मुवमेंट झाली होती बारीक, म्हणजे पिल्लाची एकच पिल्लू होतं असं वाटते आणि बाकीचं एक पिल्लू ते घेऊन गेलो होतं वाटते. आज दिवसभर काय मुवमेंट काही दिसली नाही. आम्ही 3-4 वेळा उडवला का हो? हे आहे त्यांना विचारा. सकाळी 9 वाजता आम्ही 9 वाजेपासून ड्रोन उडवत होतो. ड्रोननी पूर्ण पाहणी केली 2-3 वेळा, नंतरच त्यांना म्हणलं तुम्ही ऊस भरून घ्या.
मग आता शेतकऱ्याला काय आव्हान, ऊस कसा तोडणार, कसा बाहेर काढणार?
नाही, सकाळी ते म्हटलं ना, सकाळी आम्ही येतो म्हटलं. आता तर काय ते म्हणलं शक्य नाही, आता त्यांची माणसं दुसरीकडे गेले.
म्हणजे उद्या तोडणीला इकडे येणार?
हो, उद्या सकाळी म्हणलं आम्ही पण येतो सोबत म्हणलं, आम्ही थांबतो, आमची माणसं येतील 2-3 सोबत, आम्ही पण असं म्हटलं तुमची माणसं लावून घ्या तुम्ही.
उद्या तुम्ही पण इथे येणार? काय जेवण केलं की नाही?
नाही अजून सकाळी आता 9 वाजता आले आम्ही.
चला, तुमची स्वतःची पण काळजी घ्या.
हो, आम्ही घेतो आमची काळजी.
बल्लाळवाडी या ठिकाणी ऊसाची तोडणी सुरू आहे. या प्लॉटमध्ये बिबट्याची पिल्ले आणि बिबट्या आहे, त्यामुळे ऊस तोडणी मजूर ऊस तोडणी करत नाही. वन विभागाचे अधिकारी इथं आले, त्यांनी पाहणी केली. प्रत्यक्षात इथं बिबट्याची पिल्लं असल्याचं त्यांनी पण पाहिलेलं आहे. ऊस तोडणी मजुरांच्या जीवाला धोका आहे. आता सुद्धा वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी थांबून आहेत का जेणेकरून तोडलेला ऊस बैलगाड्यामध्ये भरताना त्यांच्यावर पण हल्ला होऊ नये. शेवटी ही सगळी माणसं आहेत. विघ्नहर कारखाना, त्याचबरोबर वनविभाग आणि संबंधित शेतकरी यांनी एकत्रित येऊन जास्त लोकांची इथं संख्या थांबवून हातामध्ये काठ्या वगैरे घेऊन राहिलेल्या ऊसाची तोडणी करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतंय. 86 0 जातीचा, 86032 जातीचा ऊस आहे, खोडवा ऊस आहे, 1 एकर आहे. मला वाटतं केशव नायकोडी असं शेतकऱ्याचं नाव आहे. सध्या शेतकरी खूप संकटाने पिसलेले असतात. अशा प्रकारे 3-3 दिवस जर ऊस शेतामध्ये पडून राहिला तर शेतकऱ्याचं नुकसान होतंय. विघ्नहर कारखान्याला आपली विनंती आहे, त्याचबरोबर वनविभागाला देखील विनंती आहे. शेवटी तुमचा जीव, आमचा जीव, सगळ्यांचा जीव महत्त्वाचा आहे, परंतु शेतकऱ्याचं नुकसान होतंय. इथं येऊन काय उपाययोजना करायची ती करा, परंतु ऊस तोडून न्या. काल वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस बिबट्याची पिल्लं पाहिली तेव्हा ड्रोनच्या माध्यमातून त्यांनी सगळा सर्वे केला. त्यांनी स्वतः पाहिले की या ठिकाणी बिबट्याची 2 पिल्लं आहेत. म्हणजे वस्तुस्थिती आहे की इथं बिबट्या आहे, म्हणजे बिबट्याची मादी आहे, त्याची 2 पिल्लं आहे. वन खात्याने त्याच्यावर उपाययोजना करावी. शेतकऱ्याचा ऊस तुटून जाणं महत्त्वाचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.